आज बनाडी मी थोडीसा वेगळ्या पद्धतीने कडी, तुम्ही देखू शकतास इतली भारी कडी मी बनाडेले ना. आणि त्यांना सोबतच तोंड लावाल करत तेल पाणीने मिरच्या एकदम झटकेपट होणारी रेसिपी आहे. तेल पाणी मिरच्यासुद्धा एकदम भारी गेलेत, चव एकदम भारी लागेल. चला मी हे कसं करत तुम्हाला देखाडस मी. कढीसाठी मी आठ लिहिलेलं आहे शेंगदाणा कूट, तसंच लसूण, मेथी आणि हे जे बेसन पीठ आहे ना ते थोडंसं भुंजलेलं आहे मी, ते बेसन पीठ आहे आणि आधी मिरचीच तसंच कढीपत्ता पण लिहिलेलं आहे मी. आता मी पहिले काय करस, पहिले टाकस मी थोडंसं शेंगदाणा कूट. हे जे शेंगदाणा कूट आहे ना ते थोडंसं कच्चंच आहे, लगेचच टाकस मी एक चमचा बेसन पीठ आणि त्यांना माझे ना दही पण द्यायलेच मी मिक्सरना भांडामाच. जे म्हण दही आणि बेसन पीठ शेंगदाणा कूट होतं ते दही आहे. आता मी कढी करायला सुरुवात करस. तेल जे आहे ना ते आपलं तपाला सुरुवात होई आता त्यांना टाकस मी थोडीशी दालचिनी. दालचिनी टाकानंतरच दोन हिरव्या मिरच्या, मिरच्या पण आपल्या मस्त कडकडी घ्यात लगेचच टाकस. अर्धी चमची मोहरी आणि अर्धी चमची जिरं, जिरं पण टाकायचे. जिरं टाकानंतर लगेचच मेथ्या आणि आता टाकूत आपण त्यांना लसूण. आता या वस्तूसले चांगलं मस्त बुंजवतो आपण. या ज्या वस्तू आहेत ना मस्त आपला तेलमा फ्राय होई गया. आता त्यांना टाकस मी कढीपत्ता. कढीपत्ता बी तेलमा कडकडी घ्या. आता लगेचच टाकस मी मिरच्या. मी एकच मिरची आधी चिरलेली मिरची तिखट असल्यामुळे आता थोडीशी मिरचीला चटका लागू देतो आपण. आपल्या ज्या सगळ्या वस्तू आहेत ना त्या एकदम भारी बुंजाई जायला तर त्यांना टाकस मी जो गोल करलो होता म्हणजे ताक ना तो. आणि अजून वरूनच टाकस मी पाणी, कारण म्हणाला जे दही होतं ना ते खूप आंबट होतं, त्यांना मी आता पाणी टाक दिलं. याच्या कढी माय ना तुम्ही कच्चं बेसन ना पीठ टाका ना तरी पण चालेल, पण मनकडे ऑलरेडी भुंजेल पीठ होतं तर मी तेच टाक दिलं. आणि मला जेवढं पाहिजे होतं तेवढं पाणी मी आता टाकी दिलं. आता इले चांगले अर्धा तास उकडी काढलीस मी. आता यांना टाकस मी चवीपुरता नमक आणि अर्धी चमची हळद. आता हे जी दही होती ना मणीवाली ती भरपूर आंबट होती, तसंच मी त्यांना मुडी टाकस पिठी साखर, थोडंसं खट्टी मिठी टेस्ट येई जाई. कोणले कोणले ना कढीमा साखर आहे आवडत नाही, साखर ऑप्शनल आहे, तुमले पटीच्या टाका नाही बी टाके तरी पण चाली. मनी कढी ना पातळ दिसली नाही थोडीशी. आता यांना मी अजून बेसन पीठ मिक्स कर देस. बेसन पीठ आणि शेंगदाणा कूट मी मिक्स कर दिलं. आता इनामा टाकस मी फक्त कोथिंबीर.
कोथिंबीर पण टाकाई. आता इले ना अर्धा तास उकडी काढलेस मी. जशी जशी कडी गतकस ना तसं तसं त्यांना सगळ्या वस्तूसनी चवही उतरस आणि कडी एकदम भारी लागस. म्हणे जी कडी आहे ती मी दुसऱ्या साईडले ठेची दिली तेवढा मग ते मी तोंड लावले तर काहीतरी लागीच ना ते आपल्या कढीसोबत. आता मेन सोबत करून तेल पाणी मिरच्या. आटे मी कढईमा एक पडी तेलही टाकी दिलं तर पडाले. कढईमा तेलही तपी घे. आता त्यांना टाकस मी लसूण. ज्या लसूण आहेत ना त्या तेलमा विगत फ्राय. आता मी ना मिरच्या आहेत ना अशा गोल गोल कापेली त्यात त्या मिरच्या टाकते टाकल्या त्यांना आणि मिरचीसले पण आता चटका लागू देत नाही. ज्या मिरच्या आहेत ना त्या मस्त फ्राय होई गयात. आता त्यांना टाकत मी फक्त अर्धा ग्लास पाणी. आता ह्याच पाणीमध्ये असले मस्त नरम होईपर्यंत शिजत होतं आपण. इथल्या चव लागतीच नाही. या मिरच्या तुम्ही एकदा नक्की बनवल्यात. त्यांना टाकस मी आता चवीपुरता नमक आणि लगेचच टाकतो आपण कोथिंबीर. सगळ्याची नस मी टाकी देतात आता या मिरचीच मा. आता इसले मी झाकी देस पाच एक मिनटं. ह्या हुई गॅत मस्त मनेवाल्या मिरच्या रेडी. आता गॅस करस मी बंद आणि आता कढी वहिनी का देखूत आपली. आणि मनेवाली कढी जी ना ती कढी पण हुई गी रेडी. आता मी कढी ना पण गॅस करस बंद. मस्त कढी आहे आपली वाली गतकी गी. आणि ना तिला या वेळेस ना तेल लागणं ते मला तेल सुटेल कढी बिलकुल आवडत नाही. पण काय करतस आता या पहिलं कसं काही लागणं काय माहिती. देखा मस्त कढी वाजते इथलं भारी राहणार ना. चला मग तुम्हाला जर अशाच मला रेसिपी आवडतील तर मन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.